भोलेनाथांच्या चरणावर नतमस्तक होऊन भगवान भोलेनाथाच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने शिव तत्व, शिव व्यापकता असणाऱ्या भगवान शिवांच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने आपल्याला आज योगायोग म्हणजे की एक तासभर बोलायचं आहे. तासभर असं बोलायच्या अगोदर माऊली ज्ञानोबारायांची प्रमाण आहे. ज्ञानोबारायांनी गोड उत्तर एक प्रमाण ठेवले तुमच्या आमच्यासाठी. मासा अंती मार्गशीर्ष, मला फक्त एवढ्याच वाक्यात बोलायचं, बाकी 2-3 स्टेप आहेत ते थोडंसं बाजूला ठेवू. पण मासा अंती मार्गशीर्ष, कुठला मास आहे हा? मार्गशीर्ष. आणि विशेष सांगू, आज गुरुवार आहे. मार्गशीर्षामधला पहिला गुरुवार सप्तमी, काल षष्ठी, आज सप्तमी, पहिला गुरुवार. आणि मार्गशीर्ष महिन्याला महत्व काय? का महत्व वाटलं असेल ज्ञानोबारायांना? विशेष लिहिताना वाक्य असं लिहिले, शब्द असा टाकलाय, मासा अंती मार्गशीर्ष तोही म्हणे शार्दूल. अर्जुनाला विभूती योग सांगताना भगवंत सांगतात की बाबा रे, सगळ्यात मी आहे व्यापक रूपाने, पण विशेषता अशी आहे. मग अर्जुनाने संकल्पना केली, सांगा ना देवा, तर सगळ्यात जर तुम्ही असाल तर या मासामध्ये, या महिन्यामध्ये तुम्ही कुठला महिना विशेषता आहे? आता बघा, श्रावण मास जातोय, भाद्रपद जातोय, नाही? प्रत्येक महिन्याची काहीतरी महत्व आहे. कार्तिक मासामध्ये, कार्तिक मासाला सुद्धा महत्व दिले, तेवढंच महत्व आपल्या मार्गशीर्ष महिन्याला दिले. पण काय विशेष असेल, काय विशेषता असेल की मार्गशीर्ष महिन्याला एवढी महत्व दिली की देवालाही म्हणावं लागलं, अर्जुनाला सांगावं लागलं की बाबा ह्या सगळ्या महिन्यामध्ये विशेष महत्व मार्गशीर्ष महिन्याला आहे. काय महत्व असेल? वाक्य 2 सांगतो ऐका, कथा भाग तुम्हाला माहिती आहे. मार्गशीर्ष महिन्याला का महत्व दिली याचं उत्तर आहे का फार गोड आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणण्यापेक्षा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जगाची उत्पत्ती झाली. वाक्य कळतं माझं? ब्रह्मांडाची उत्पत्ती कधी झाली असेल तर मार्गशीर्ष मासामध्ये, आणि पिंडाची उत्पत्ती सुद्धा मार्गशीर्षाकडूनच होतं. वाक्य कळतं माझं बघा. मार्ग आणि शीर्ष, शीर्ष या शब्दाचा अर्थ आपली उत्पत्ती कशी आहे, आपला जन्म कसं आहे, डोक्याकडून ना. एखाद्याचा पायाकडून झालं तर पायावर म्हणतात वीज पडेल मरेल, नाही आनंद चर्चा करतील माणसं. पण आपली निर्मिती, आपली येण्याचं भाग्य जे आहे ते कसं आहे? शिराकडून. बघा ना त्याचा शब्दाचा अर्थ मार्ग शीर्ष, याच्याकडून त्याची उत्पत्ती आहे. वाक्य नीट ऐका माझं, फार महत्वाचं आहे. ब्रह्मांडाची निर्मिती मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि पिंडाची निर्मिती मार्गशीर्षाकडूनच. एकामुळं मार्गशीर्ष महिन्याला महत्व. चला पुढे. दुसरं कारण असं आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ, भोले बाबा जेव्हा जगात पहिली वेळा, वाक्य माझं ऐका, शिवपुराणात त्याचं गोड वर्णन आले, जगाच्या पाठीवर भोलेनाथ भगवान शिव लिंग म्हणून जर आले असतील, लिंग प्रगट झाला असेल ना, तर याच महिन्यात. कधी? हे बघा, तुम्हाला कथा भाग माहित आहे म्हणून मला थोडस चर्चा करून पुढे जायचं. कथा भाग माहित आहे. ब्रह्मदेवाची आणि विष्णूची दोघांचा वाद आहे, दोघांचा वाद आहे की मी श्रेष्ठ आणि तू श्रेष्ठ. दोघांमध्ये चाललेला वाद, मी श्रेष्ठ आहे तू श्रेष्ठ म्हणण्याच्या वादामध्ये एक असं उत्पत्तीला स्थितीला प्रारंभ झाला की त्या दोघांमध्ये की तू श्रेष्ठ आहे, दोघांनी ठरवले. ब्रह्मदेव म्हणले मी वर जाणार बघणार, विष्णूला सांगितलं तुम्ही खाली जा, हे स्तंभ प्रगट झाले याचं बघू आपण कोण, याची निर्मिती कोण केली, कसं असेल. दोघांमध्ये वाद आहे. आणि जेव्हा बघायला गेले त्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे, कोणीतरी खोटं बोलले, गाईने खोटं बोलले नाही का, केतकीने खोटं बोलले. पण जेव्हा या दोघांचा वाद लागलाय आणि तेव्हा भगवान शिवानी जगाच्या पाठीवर पहिलं लिंग म्हणून जर प्रगट झाले असतील तर याच महिन्यामध्ये, त्या महिन्यामध्ये, ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, म्हणून त्याला मार्गशीर्षाला फार महत्व दिले. एक कारण असं आहे, जगाची उत्पत्ती याच महिन्यामध्ये, ब्रह्मांडाची उत्पत्ती याच महिन्यामध्ये, आपली ही त्याच पद्धतीनं नव्हे तर भोले बाबा शिवलिंग म्हणून पहिली वेळा जगाच्या पाठीवर जर निर्मिती झाली असेल भगवान शिवांची पिंड म्हणून, लिंग म्हणून, तर याच महिन्यामध्ये. तो दिवस कोणता? मार्गशीर्ष महिन्यामध्ये तो येणारा कुठला दिवस येतो? त्याला आता येणारी पौर्णिमा. कळतं माझं? आता येणारी पौर्णिमा म्हणजे कधी? दत्त जयंती. बघा, एक तिसरं कारण असे की भगवान शिव इथं प्रगट झाले म्हणून मार्गशीर्षाला महत्व, आपली उत्पत्ती त्या स्थितीत असल्यामुळे म्हणून मार्गशीर्षाला महत्व, पिंडाची आणि ब्रह्मांडाची उत्पत्ती मार्गशीर्ष महिन्यात म्हणून मार्गशीर्ष महिन्याला महत्व. एवढंच नव्हे, दत्त जयंती सुद्धा याच महिन्यात होतं म्हणूनही याला महत्व.
एवढ्या महत्व काळामध्ये, वाक्य ऐका माझं, एवढ्या विशेष कालावधीमध्ये म्हणण्यापेक्षा एवढ्या पर्व काळावर तुम्ही आम्ही भगवान शिवांच्या दरबारात आहात. याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असेल? मी तर म्हणेल आज खरं म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात. म्हणजे स्तुती नाही, पण खरंच तुमच्या हाताने म्हणजे भगवान शिवांची आज स्थापना आहे. विशेष म्हणजे कोणाला घडत नाही असं. बऱ्याच वेळा असं होतं की घडायला जातं, घडायला जातं, पण घडत नाही. फार महत्वाचं आहे, असं पर्वकाळ जीवनात कधी येत नाही. ती स्थिती प्राप्त आहे. महिन्याला, मार्गशीर्ष महिन्याला का महत्व दिले हे तुम्हाला सांगितले. मला एवढं सांगायचं की आता भगवान शिवांची आपली स्थापना झाली, त्याचं गोड नाव पण ठेवले काय? वा. आता एवढा मोठा भगवान शिवांची स्थापना केली, भगवान शिवांची स्थापना झाली. आता आम्हाला पूजा विधी बघायची का, बरोबर की नाही? आता मला पूजा विधी बघताना सगळ्यात महत्वाचं असं एक वाक्य बोलतो मी, शिवपुराणात सुद्धा बोर्ड याचं वर्णन आहे किंवा शिवपुराण सांगताना सांगतो मी. कुठल्याही देवाची पूजा करा, कुठल्याही देवाची पूजा करा, पण त्या पूजा करताना किंवा ते पूजन करताना विशेष स्वरूप असं आहे की त्याला नियमावली फार नाही. वाक्य कळतं माझं तुम्हाला? कुठल्याही देवाची पूजा करत असताना एखाद्या वेळी त्याला नियमावली नाही, पण भगवान शिवांचं पूजन करताना सगळ्यात महत्वाचं असं आहे, भगवान शिवांना तुम्ही एखाद्या वेळी मोठं मंदिर नका बांधू, कुठे काय तयार वाक्य कळतं माझं? स्मशानात जरी ठेवलात ना तरी तो आनंदानं राहील, स्मशानामध्ये सुद्धा आनंदानं राहील. पण सगळ्यात महत्वाचं असं आहे की ठेवलं कुठं, कुठेही राहायला तयार आहे तुमच्यासाठी, पण त्याचे आपल्याला जे करायचे, पूजन करायचे, त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की आपली नियमावली असली पाहिजे. नियम चुकला सगळं चुकलं राजू. मग उद्या आम्ही किती माणसाला सांगू काय करा बाबा, आम्ही रोज महादेवाची पूजा करतो, आमच्या मागे किरकिरी काय, दशा काय, का आम्ही त्याच्यात मोडत नाही. कळतं का माझं वाक्य? आता आईने भस्म लावली, ताईने भस्म लावलेली, आता भस्माची विधी आहे, सगळ्यात महत्वाचं आहे. सगळ्यात आवडतं काय भगवान शिवांना? एक भस्म. दुसरं आवडणारी सगळ्यात वस्तू काय असेल? एक बेलाचं पान मिळा. तुम्हाला वाक्य सांगू तुम्हाला, भगवान शिवांना जर भस्म आणि बेलाचं पान नियमित आणि नियमाने जर असं आपण वाहिलं तर भगवान शिव दौडे चले आएंगे अपने पास. वाक्य कळतं माझं? पण आता आम्हाला ही दोनच गोष्टी त्यांच्याकडे द्यायच्या. काय द्यायचंय? एक भस्म द्यायचंय आणि एक बेलाचं पान द्यायचं. चला पुढं. पण देताना, भस्म देताना किंवा बेलाचं पान देताना लावलं काय पाहिजे? माझ्याकडे बघा, तुमच्या लक्षात येईल. भगवान शिवांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा मूर्तीकडे बघल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता भगवान शिवांची पूजा करताना बसावं कसं?
आम्हाला पूजा करायची. ऐका बघते, उत्तरेकडे आपलं तोंड असलं पाहिजे, मुख असलं पाहिजे उत्तरेकडं, जलधारीकडे आपलं मुख असलं पाहिजे. एक पुढे चला, जलधारीकडे आम्ही मुख करून बसलो, उत्तरेकडे आमचं मुख आहे आणि तेव्हा आपल्याला पूजन करायचं. ठीक आहे, तुम्ही पाणी घेतलं तांब्यामध्ये नाही का, आणि देवाचा असणार की अभिषेक केला, आता आम्हाला पूजन करायचं. अगोदर काय व्हायला पाहिजे? अगोदर भस्म व्हायला सांगितलंय. मग भस्म कसं व्हायचं आपल्याकडं? आणि वाक्य आहे का माझं, सगळ्यात जास्त प्रिय भस्म भगवान शिवांना कोणाचं असेल, कोणतं असेल? तर ते स्मशानातलं चिता भस्म लेपम, बरोबर? पण ते तुम्ही आम्ही होऊ शकतो का? तुम्ही नाही, आम्ही नाही, नाही ना, एवढी हिंमतच नाही. पण ते नाही व्हायलं, साधं भस्म व्हायचे, त्याच्यात एक भस्म आहे. आणि आपण पंढरपूर असेल किंवा कुठे गेल्या तर भस्म ओढी आणतो. वाक्य ऐका माझं, भस्म वाहताना रुद्र संहितेमध्ये त्याचं गोड वर्णन आलं की भस्म वाहायचं कसं, भस्म लावायचे. आता भगवान शिव सगळीकडे व्याप्त आहे. आता भस्म आपण कुठं लावतोय? मस्तकाला. आता देवाला मस्तकाला लावायचे मला, भगवान शिवांना इथं बसलेले आहे, मस्तकाला लावायचे. कुठं लावू? कुठल्या साईडला मस्तकाला? आता अवघड आहे ना, आहे ना ते वाक्य माझं ऐका. उत्तरेकडे मुख करून बसलो ना तर तुमच्याकडं देवाचं काय येणार आहे? मस्तक येणार आहे. देवाचं तुमच्याकडे मस्तक येणार आहे. इकडे तोंड करून बसलं की देवाचं तुमच्याकडे मस्तक येणार आहे. ठीक आहे. भस्म लावायचंय ना तर भस्मामध्ये अगोदर विधी सांगितली. काय? कोरडं भस्म कधीही लावायचं नाही. कोरडं भस्म कोणाला लावले जातं? मेलेल्या माणसाला कोरडं भस्म लावल्या जातं. भस्म कधीच कोरडं लावायचं नाही, देवाला असो की आपल्याला असो. वाक्य आहे का माझं? भस्म लावताना अगोदर डाव्या हातामध्ये उजव्या हाताने पाणी घ्यावं, डाव्या हातात पाणी टाकावं, भस्माची ओडी हातात उजव्या घ्यावी, पाण्यात बुडवावी आणि नंतर ते भस्म आपण लावायचं. माझ्याकडे बघा, देवाला पूजन करताना भस्म लावायचे. कुठल्या बोटानं लावावं आता? ह्या तीन बोटानं. माझ्याकडे बघा, मी का सांगतो तुम्हाला, फार महत्वाचं आहे, मी जास्त वेळ काय सांगणार नाही, 10-15 मिनिटं बोलायचं मला. ह्या तीन बोटांना लावायचं का?
हो.
ह्या बोटांना तर अजिबात लावायचं नाही. ह्या बोटाचं भस्म चालत नाही, या बोटाचं पूजन चालत नाही. या बोटाचं कधी चालतं पूजन? या बोटाचं पूजन चालतं माणसाच्या दहाव्याला. या बोटाचं भस्म चालतं, या बोटाचं गंध चालतं आपल्या स्वतःला मधल्या. या बोटाचं भस्म चालतं, या बोटाचं गंध चालतं साधूला, संताला, देवाला.
ह्या बोटाला वापरलं जातं, पण भस्म लावताना ह्या तीन बोटाचा वापर करायचा आहे. ओलं भस्म करायचं, भस्म लावायचं. चला, भस्म लावलं, देवाचं आपलं पूजन झालं, भस्म लावले. आता आपल्याला बेलाचं पान वाहायचे. बेलाचं पान आम्ही वाहिलं नाही, पुढं निघायचे आपल्याला. फार करायची गडबड नाही, फार घाबरायची गरज नाही. पण मी सांगतो का, नियम फार महत्वाचा आहे. एक नियम चुकला नाही, गेलो आम्ही धडधड पाणी टाकलो, तांब्यावर म्हणले ना तांब्यावर टाकलं नाही का, भांड्यावर म्हणलं भांड्यावर टाकलं, काहीच अर्थ नाही. किती भांडे टाका मग काही काही अर्थ नाही त्याच्यात, काहीच अर्थ होणार नाही. कुठेही उभा टाकून आरती केली, कुठेही उभा टाकून जर पूजन केलं, चालत नसेल तरी असू द्या, कंटिन्यू. आवाज येतोय ना माझा?
येते येते.
सगळ्यात महत्वाचं काय आहे की नियम आहे. जोपर्यंत आपला नियम फार सगळ्यात महत्व दिले शास्त्रात तर नियमाला दिले नाही का? नियम कर आपला चुकला की सगळं चुकलं. थोडंसं अलीकडे येऊन बोलू का, तुमच्या लक्षात येईल?
नाही नाही.
बघा तुम्ही, कितीतरी गावं आहेत आणि कितीतरी आपण वसलेले गाव आहेत. त्या गावात असं कधी घडलं का, एखाद्या घरावर वीज पडली आणि दोन चार घरं म्हणजे राख झाली, काही माणसं वारलेत, काही पशु पक्षी वारलेत? शेतामध्ये रानात होईल असं बाई, बरोबर आहे ना? शेतात रानात होईल नाही का? पण कधीतरी असं घडलं का, एखाद्या गावात वीज पडली आणि चार दोन घर जळाले? का नाही होत? पडायला पाहिजे ना, निसर्ग आहे, त्याला काय, सगळे सारखे. मग गावात नाही पडत, त्याचं कारण? त्याचं कारण आहे का फार महत्वाचं. त्याचं कारण असं आहे, मंदिरावरचा कळस, जो ज्या मंदिरावरच्या कळसाची ध्वनी, प्रतिध्वनी, लहरी जिथपर्यंत जातात तिथपर्यंत तिला अधिकार नाही की येऊन पडायचं. कळतं का माझं वाक्य तुम्हाला?
ओके.
का निसर्गाला सुद्धा तो नियम पाळावा लागला, निसर्गाला सुद्धा तो नियम पाळावा लागला. म्हणून आपल्याला नियम सुद्धा फार महत्वाचा आहे. पूजन केलंय, भस्म लावलंय, बेलाचं पान वर ठेवलंय, भगवान शिवाची प्रदक्षिणा करायची, पण प्रदक्षिणा पूर्ण नाही. जलधारी कधीही वलांडायची नाही. तुम्हाला सांगू, जलधारी ओलांडली, जलधारीला आपला पाय जरी लागला तर जीवनामध्ये क्षय होतो. मग तो संपत्तीचा असेल, संततीचा असेल, कशाचाही असेल, ज्ञान सुद्धा नष्ट होतं. ज्ञान सुद्धा राहत नाही. जलधारीला पाय लागला ना, ज्ञान सुद्धा क्षय होतो, संपत. म्हणून जलधारी ओलांडायची नाही. का ओलांडायची नाही? का पूर्ण प्रदक्षिणा नाही? कारण शिव पूर्ण आहे आणि जीव अपूर्ण आहे. अपूर्णाला पूर्णाची बरोबरी करू नये. थोडक्यात नाही का? अपूर्णाने पूर्णाची बरोबरी करू नये. पूर्ण प्रदक्षिणा घ्यायची नाही. चला पुढे. बेला.